मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना या आठवड्यात बुध तुमच्यावर कृपादृष्टी ठेवणार असून तुमचं विचारशक्तीचं साम्राज्य या आठवड्यात वाढणार आहे. संवाद कौशल्य तुमचं मुख्य शस्त्र ठरणार आहे. हा आठवडा शिकण्याचा, नवी दिशा शोधण्याचा आणि बुद्धिमत्तेने स्वतःचे यश स्वतःच मिळवण्याचा आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने ऑफिसमध्ये काही नवीन बदल किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. लेखन, शिक्षण, मीडिया, कम्युनिकेशन आणि डिजिटल क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात नवीन संधी मिळतील. व्यावसायिक भागीदारी स्पष्टता ठेवा. प्रवासातून लाभ होईल. आर्थिकदृष्ट्या ह्या आठवड्यात आर्थिक नियोजन नीट करणं गरजेचं आहे, अन्यथा इनबॅलन्स होऊ शकतो. पैसे हातात येतील, पण स्थैर्य राखणं गरजेचं आहे, म्हणजे संयमाने खर्च करा. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, ह्या संतांनी म्हटलेल्या उक्तीचा नक्की उपयोग ह्या आठवड्यात करून घ्या. नवीन कामात पैसे गुंतवताना योग्य ती काळजी घ्या. कुटुंबियांच्या मदतीने काही आर्थिक अडचणी दूर होतील. पैसे गुंतवणूक करताना त्यामधून तुम्हाला लाभ किती मिळणार आहे ह्यापेक्षा त्या पैशांची सुरक्षितता किती आहे हे तपासणे देखील आवश्यक आहे. प्रेम व्यक्त करण्यासाठी हा आठवडा उत्तम असून जुने गैरसमज दूर होण्याकरता संधी मिळेल. जोडीदारासोबत नवीन संवाद वाढवा. जर काही सांगायचं राहिलं असेल तर ह्या आठवड्यात ते बोलून टाका. कौटुंबिक संबंध अधिक घट्ट होतील. आरोग्यदृष्ट्या मिथुन राशीच्या जातकांना अतिविचार केल्यामुळे झोपेचा त्रास होऊ शकतो, म्हणजे निद्रानाश, त्यामुळे डोकं दुखू शकतं. त्यामुळे ध्यानधारणा करा, मोबाईलचा वापर कमी करा आणि हलका आहार घ्या. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे पाच, शुभवार आहे बुधवार व मिथुन राशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय येत्या बुधवारी गणपती गजाननाला एकवीस दुर्वा अर्पण करा आणि ओम ब्राम ब्रीम ब्रोम सहा बुधाय नमः या मंत्राचा रोज चौदा वेळेला जप करा आणि शक्य असेल तेव्हा हिरवे कपडे परिधान करा.